नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे, पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत placenta हाताने ओढून काढावा की काढू नये, म्हणजे placenta हाताने ओढून काढणे योग्य की अयोग्य या विषयावर आपण बोलणार आहोत. तर placenta, ज्याला आपण मराठीमध्ये जार म्हणतो, तर वासराच्या जन्मानंतर जी जार बाहेर येते तर ती किती वेळात पडायला पाहिजे, तिचा गळून पडण्याचा योग्य वेळ किती आहे, नॉर्मल वेळ किती आहे आणि किती वेळानंतर पडली नाही म्हणजे त्याला आपण रिटेन्शन ऑफ placenta म्हणतो, म्हणजे जाळ पडली नाही असं आपण कधी म्हणू शकतो आणि आपण ती हाताने ओढून काढणे योग्य आहे किंवा नाही, त्यामुळे काय नुकसान होऊ शकतात, या सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आत्तापर्यंत तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. तर सगळ्यात पहिले आपण जाणून घेऊया की placenta म्हणजे काय असतो, म्हणजे जार म्हणजे काय असतो. तर जार म्हणजे वासरू ज्यावेळेस गाईच्या पोटामध्ये असते, गर्भाशयामध्ये असते, तर त्यावेळेस त्याला वाढीसाठी, जिवंत राहण्यासाठी जे न्यूट्रिशन पाहिजे असते तर ते न्यूट्रिशन पुरवण्याचं काम हा placenta करतो. सोबतच त्याला इम्युन प्रोटेक्शन करतो, म्हणजे त्याची इम्युनिटीचं जे काम आहे, त्याला रोगापासून वाचवण्याचं जे काम आहे आणि जे वेस्ट प्रॉडक्ट असते, त्या गर्भाचं जे वेस्ट प्रॉडक्ट असते ते बाहेर काढण्याचं काम हा placenta करतो. म्हणजे एकंदरीत त्या वासराच्या वाढीसाठी जे योग्य वातावरण लागते, त्याला जे वाढीसाठी न्यूट्रिशन लागते, पोषण लागते, ते सगळं देण्याचं काम हा placenta करतो. आता आपण बोलूया की <clears throat> placenta ज्यावेळेस पडत नाही, म्हणजे प्लॅसेंटाचा पडण्याचा जो नॉर्मल वेळ असतो तो 10 ते 12 घंटे, म्हणजे साधारण 8 ते 12 घंट्याच्या दरम्यान असतो. तर 8 ते 12 घंटे हा नॉर्मल टाईम आहे. 12 घंट्याच्या नंतर, वासराला जन्म दिल्याच्या नंतर 12 घंट्याच्या नंतरसुद्धा जर placenta पडत नसेल तर त्याला आपण म्हणतो रिटेन्शन ऑफ placenta, म्हणजे जाळ पडली नाही असं आपण त्यावेळेस म्हणू शकतो.
तर आता जाळ न पडण्याचे, placenta न पडण्याचे काय काय कारण असू शकतात हे सगळ्यात अगोदर आपण पाहू. तर placenta वेळेवर न पडण्याच्या कारणामध्ये सगळ्यात अगोदर पहिलं कारण जे येतं ते म्हणजे डिस्टोकिया. जर समजा वासरू नॉर्मल पद्धतीने बाहेर येत नसेल तर त्याला आपण डिस्टोकिया म्हणतो. म्हणजे वासरू जर आतमध्ये अडून बसलेला असेल त्याला आपण डिस्टोकिया म्हणतो. तर ज्यावेळेस आपण वासरू ओढून काढतो तर ते एक कारण असू शकते की त्याच्यामुळे placenta पडत नाही वेळेवर. आणि दुसरं कारण म्हणजे ॲबॉर्शन. जर जनावरांमध्ये ॲबॉर्शन झालेलं असेल तर त्यावेळेससुद्धा placenta हा वेळेवर पडत नाही. तिसरं कारण म्हणजे त्या गाईच्या शरीरामध्ये जे पोषक तत्व असतात जसे की कॅल्शियम, फॉस्फरस, तर या कॅल्शियम फॉस्फरसची जर कमतरता असली तर त्याच्यामुळे काय होते, जे युटेरसचे कॉन्ट्रॅक्शन्स असतात म्हणजे गर्भाशयाचे जे कॉन्ट्रॅक्शन असते ते लूज होतात, वीक होतात आणि त्यामुळे सुद्धा placenta वेळेवर पडत नाही. जर गाईच्या शरीरामध्ये हार्मोनची कमतरता असेल जसे की ऑक्सिटोसिन हार्मोन झाले किंवा इस्ट्रोजन हार्मोन झालं किंवा मग हे दोन्ही हार्मोन ऑक्सिटोसिन आणि इस्ट्रोजन या दोनपैकी एकची कमतरता जरी असेल किंवा या दोन्ही हार्मोनची कमतरता जरी असेल तर त्यावेळेससुद्धा placenta वेळेवर पडत नाही. याच्या व्यतिरिक्त काही जनावरातील जे आजार असतात जसे की ब्रुसेलोसिस झाला, तर ब्रुसेलोसिस जर त्या जनावरामध्ये असेल किंवा Vibriosis नावाचा जो आजार आहे तो आजार त्या जनावरामध्ये असेल त्यावेळेससुद्धा placenta वेळेवर पडत नाही. तर ही कारणे झाली placenta वेळेवर न पडण्याची. याच्या व्यतिरिक्त ट्रायकोमोनियासिस नावाचा सुद्धा एक आजार आहे, तो जर आपल्या जनावरामध्ये असेल जसे की गाय किंवा म्हैस हिच्यामध्ये असेल तर त्या आजारामुळे सुद्धा placenta वेळेवर पडत नाही. आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे जनावर ज्यावेळेस गाभण असते, ती गाय असो म्हैस असो, तर त्यावेळेस तिला जर योग्य व्यायाम मिळाला नाही, ती जर 24 तास जागेवर बांधून राहत असेल तर ते एक कारण असू शकते की त्याच्यामुळे सुद्धा placenta वेळेवर पडत नाही. म्हणजे जनावराला आपण गाभण असताना थोडा तरी व्यायाम द्यायला पाहिजे, थोडं तरी चालवायला पाहिजे. जर आपण असे केले नाही, जनावर जर आपण 24 तास एकाच जागेवर बांधून ठेवले तर त्याच्यामुळे सुद्धा असा प्रॉब्लेम येऊ शकतो. तर कधीही 12 तासाच्या अगोदर placenta ओढून काढण्याची घाई करू नका, कारण आपण ज्यावेळेस placenta हाताने ओढून काढतो, गर्भाशय जे असते ते खूप नाजूक भाग असतो, त्याच्यामुळे तिथे इंजुरी होण्याचे म्हणजे जखमा होण्याचे किंवा त्याला हानी पोहोचण्याचे खूप जास्त चान्सेस असतात. आणि वेळ आली तर कधीकधी असं सुद्धा होऊ शकते की जे जनावर आहे, गाय असो म्हैस असो, तर ती तिच्यामध्ये कायमचं वंध्यत्वसुद्धा येऊ शकते. बरेचदा त्याच्यामध्ये इन्फेक्शन होऊ शकते. ज्यावेळेस आपण युटेरसमध्ये हात घालतो placenta काढण्यासाठी, तर बाहेरील इन्फेक्शन आतमध्ये जाण्याचे सुद्धा भरपूर प्रमाणात चान्सेस असतात. तर या सगळ्या कारणामुळे कधीही एकतर placenta 12 घंट्याच्या अगोदर ओढून काढण्याची गडबड करू नका आणि 12 घंट्याच्या नंतर जरी placenta पडला नसेल तरी हात घालून त्याला जबरीने ओढून काढण्याचा कधीच प्रयत्न करू नका. आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार त्याची योग्य ती ट्रीटमेंट करून घ्या. मी तुम्हाला एक इंजेक्शन सांगतो, त्या इंजेक्शनमुळे अर्ध्या ते एका तासाच्या आत तुमच्या जनावराचा placenta पडून जाईल. तर ज्यावेळेस 12 तासापेक्षा जास्त काळ होऊन सुद्धा placenta पडलेला नसतो, तर अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे की आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच ही ट्रीटमेंट करा. पण मी तुम्हाला जे इंजेक्शन सांगतो, तर जसं हे इंजेक्शन तुम्ही माझ्या हातामध्ये बघत आहात, तर या इंजेक्शनचं नाव आहे जेर आउट. तर या इंजेक्शनमध्ये जे सॉल्ट असते ते सॉल्ट आहे मिथाईल इर्गोमेट्रिन. तर या नावाचे आपल्याला मार्केटमध्ये पुष्कळ इंजेक्शन मिळून जातील, जसे की इर्गोवेट नावाचं इंजेक्शन, जसे की आपण स्क्रीनवर पाहत आहात. तर हे इंजेक्शन आता जसे माझ्या हातामध्ये हे जेर आउट इंजेक्शन आहे, तर हे इंजेक्शन आपण IM IV subcut म्हणजे त्वचेखाली किंवा नशेमध्ये किंवा मासामध्ये आपण तिन्ही पद्धतीने या इंजेक्शनला देऊ शकतो. आणि याचा जो डोज रेट आहे तर तो मोठ्या जनावरांमध्ये म्हणजे जसं गाई म्हशीमध्ये 2 ते 5 mg आपण टोटल डोस देऊ शकतो. तर तो आपण आपल्या नजदीकी जो कोणी आपला वेटरनरियन असेल त्याच्याकडून आपण हे इंजेक्शन लावून घ्यावे. तर त्यामुळे आपल्या जनावराचा जो placenta आहे तो वेळेवर म्हणजे अर्ध्या एका तासात पडून जाईल. त्याच्यामुळे तुम्ही कधीही हात घालून placenta जोर जबरदस्तीने ओढून काढण्याचा प्रयत्न करू नका. धन्यवाद.